न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
अहमदनगर जिल्ह्यातील shrirampur येथील जैन समाजातील 21 वर्षांच्या BA सायकोलॉजीचे शिक्षण घेतलेल्या मोक्षा प्रशांत चोपडा यांचा जैन भागवती दीक्षा महोत्सव 11 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील जैन संत साध्वी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आहे. यावेळी मोक्षा यांना साध्वीचे वस्त्र परिधान करून नामकरण विधी करण्यात आला आहे. मोक्षा आता परमपूज्य महती श्रीजी मासा या नावाने ओळखल्या जाणार आहेत. मोक्षा ह्या व्यापारी नेमीचंद माणकचंद चोपडा यांच्या नात आणि उद्योजक प्रशांत आणि सौप्रीती चोपडा यांच्या कन्या आहेत. मोक्षा यांनी 3 चातुर्मास केले असून अनेक वेळा shrirampur, चेन्नई, बंगळुरू, बीड, जामखेड, छत्रपती संभाजीनगर असा सुमारे 3000 किलोमीटर प्रतिभा कंवरजी यांच्यासोबत पायी प्रवास केला आहे. जैन धर्मियात लहान वयापासून धार्मिक शिकवण दिली जाते. 10वीला असताना कुटुंबियांसोबत जालना येथे गुरु प्रतिभा कंवरजी यांचा पहिल्यांदा सहवास लाभला. तेव्हापासूनच दीक्षा घेण्याचे विचार मोक्षा ह्या करत होत्या. जैन भागवती दीक्षा महोत्सवानिमित्त जैन स्थानकात 1 ते 11 फेब्रुवारीपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मोक्षा चोपडा ह्या नवकार आराधिका प्रतिभा कंवरजी आणि आयंबिल तप आराधिका जिनशासन प्रभाविका प्रफुल्लाजी आदी साध्वी मंडळच्या सानिध्यात Maharahashtra प्रवर्तक कुंदन ऋषी यांच्या अरविंदाने दीक्षापाठ अंगी करून जैन साध्वी झाल्या आहेत.
एक मिनिट साहेब, एक मिनिट, थोडं लारी, थोडं लारी करतो. एक मिनिट साहेब.
दीक्षा महोत्सवासाठी मौन साधक सौरभ मुनी, युवा प्रणेते गौरव मुनी, शालीभद्र, प्रणव मुनी, सार्थक मुनी आणि सक्षम मुनीजी आदी संत महात्म्याच्या समवेत नवकार आराधिका प्रतिभा, आयंबिल आराधिका प्रफुल्ल आदींसह साध्वी मंडळ तसेच Maharahashtra, चेन्नई, बेंगलोर आदी राज्यातील हजारो जैन महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोक्षा दीक्षा घ्यायची भावना आमच्या गुरु महाराजाच्या दर्शनामुळे झाली आणि तिचा हा मार्ग आम्हाला चांगला वाटला. एक नंबर मार्ग झालेला आहे. आणि आमचे गुरु महाराज म्हणजे माझे आराध्य दैवत प्रतिभा गौडजी, प्रफुल्ल गौडजी यांच्या प्रेरणेने हा दीक्षाचा मोठा कार्यक्रम होत आहे आणि आम्हाला फार आनंद होत आहे. मोक्षा दीक्षा घेतली म्हणजे आमचे भाग्य उजळले, आमचं भाग्य उदय झाला आणि असं आम्हाला वाटतंय आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. दीक्षा घेतल्यामुळे आम्हाला तिचा अभिमान आहे. एवढा मोठ्या संतात ती दीक्षा घेऊन राहिली, आम्हाला फार फार आनंद आहे. आम्ही फार खुश आहोत. त्या गुरु महाराजांचा तसा फार मोठा संपर्क आहे, पण हैदराबाद, चेन्नई, बेंगलोर, लातूर, बीड, मराठवाडा भाग तुफान म्हणजे तुफान गर्दी, भरपूर जण आले, फार जण आले आणि फार मजा आहे. एक बेस्ट एकदम, म्हणजे नियोजन बेस्ट आहे आणि तुफान गर्दी, काही अडचण नाही.
40 वर्षांपूर्वी सुमिता कोपरगाव आणि सुनीता केडगाव पुणे यांची दीक्षा shrirampur येथे झाली होती. आता shrirampurच्या कन्या मोक्षा चोपडा यांची जैन भागवती दीक्षा करण्याचे भाग्य लाभले आहे. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.